जय शिवराय मित्रांनो, आपण बघू शकता हे ग्रामपंचायत जी आहे अंतरवाली सराटी या ठिकाणची, तर आतमध्ये ठराव सुरू आहे की उपोषणाला बसू द्यायचं की नाही बसू द्यायचं. या गोष्टीसाठी या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आत्ता सध्या ठराव सुरू आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य आतमध्ये आहेत, पाटील तिकडे उपोषणाला बसले आहेत आणि इकडे जे आहे सर्वजण आतमध्ये ठराव घेत आहेत की पाटलांना उपोषणाला बसू द्यायचं की नाही बसू द्यायचं. तर हा ठराव जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून मागण्यात आलेला आहे आणि लवकरच ठराव या ठिकाणी देण्यात येईल की पाटलांना उपोषणाला बसू द्यायचं नाही बसू द्यायचं. पाटील तर उपोषणाला बसलेले आहेत या ठिकाणी. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की इतके दिवस इतके महिने झालं हे उपोषण सुरू आहे, तेव्हा कधीच आपल्याला ठरावाची या ठिकाणी गरज पडलेली नाही आहे. मग आज अचानक जे आहे या ठिकाणी ठराव मागितला जात आहे. एकीकडे बैठक सुरू आहे आणि दुसरीकडे जे आहे जरांगे पाटील जे आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर लवकरच जी आहे ती बैठक संपेल आणि त्यांचा ठराव जे आहे जे काय असेल समोर येईल. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा एक कोटी मराठा.